नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मानाचं पुसेगाव हिंदकेसरी मैदान, या मैदानात मित्रांनो सर्व रती महारथी आले आहेत. मित्रांनो, आजच्या मैदानात राहुलभाई पाटील यांचा mathurसुद्धा मित्रांनो आला होता. तसंच मित्रांनो arjun एक हजार एकसुद्धा मित्रांनो आजच्या मैदानात दाखल झाला होता. अ, mathur आणि कॉकटेल गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये मित्रांनो गटपास झाले आहेत. त्यानंतर मित्रांनो गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये तास क्रमांक दोनवरून arjun पळाला. आणि मित्रांनो आज मित्रांनो arjunची गटाला हार झाली, परंतु पुढच्या मैदानात नक्कीच arjun मोठा असा कमबॅक करेल. चांगला असा स्पीड आहे arjunला. आणि मित्रांनो mathur आणि कॉकटेललासुद्धा सेमीसाठी खूप शुभेच्छा. तसेच मित्रांनो दुसऱ्या नंदींनासुद्धा सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो आज हारणे आणि लखन ही सुद्धा गाडी आपण बघायला गेलो तर चांगली गाडी गटाला मित्रांनो फॉल झाली, ते सुद्धा पुढच्या मैदानात कमबॅक करतील. तर कसे वाटते व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि mathurची गाडी नक्की कोणत्या सेमीमध्ये लागेल हे थोड्याच वेळात मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. अं, आणि मित्रांनो नक्की कोणत्या सेमीमध्ये mathurची गाडी लागेल ते व्हिडिओमार्फत नक्की सांगेल. धन्यवाद.